नमस्कार मित्रांनो.
आज आपण बघणार आहोत बाबासाहेबांनी रमासाठी लिहिलेले पहिले पत्र आणि रमाच्या जीवनातले पहिले पत्र. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रिय रामू, सविनय नमस्कार. मी सुखरूप पोचलो. चिंता नसावी. मला अमेरिकेत शिक्षण घ्यायला येण्याची जी संधी मिळाली तीच आपण आभार मानले पाहिजेत. की गोरा कदाचित नवा इतिहास जन्माला घालणारी ठरेल. बोट सुरू होताना तुझ्या डोळ्यातील आसवं पाहिली. मलाही थोडं गत्व बोलून आलं होतं. पण रमा, विरह आणि हे दुःख आपल्याला मोठं करणारी आहेत. जी दुःख आपल्याला प्रकाशात नेतात त्यांचं आभार मानायचे असतात. रमा, अशा दुःखांनी दुःखी व्हायचं नसतं. रामू, मी वणव्यातून धावण्याची प्रतिज्ञा केली आहे. या शर्यतीत मी जिंकलो तर आपल्या देशाला मी उजेडात उभे करीन. तिथल्या गुलामीची कबर बांधीन. या लढाईत मी हरणार नाही. यासाठी तू माझ्या पाठीशी उभी राहायला हवी. दुःखातूनच वाट काढायची आहे. रामू, मला नवे पंख येतेत असं वाटतं. पोलादाचे पंख. इथल्या जीवनाच्या तुलनेत मला आपल्याकडील जीवन आठवतं. तेव्हा मी हैराण होतो. इथं माणूस केवढ्या तरी मोकळ्या हवेत श्वास घेत आहे. या गोष्टीनंही मन उत्साहानं भरून येतं. इथं अस्पृश्यता नाही, जातीवर्ण नाही. माझ्या अंगात खूप शक्ती संचारत आहे असं मला वाटतं. मन नुसतं भरधाव सुटलंय. रमा, खूप कामं आहेत, खूप कष्ट घ्यायचे आहेत, ज्ञानाचे सागरच उभं राहायचे आहेत, स्वतःत इचवायचे आहेत. रमा, स्वतःला जप. या बेड्या वादळाच्या पाठीशी उभी राहा. यशवंताला जप. त्याची प्रकृती बरी नसते, काळजी वाटते. सांभाळ त्याला. बाकी पुढल्या पत्रात. पत्र लिही. तुझा भीमराव आंबेडकर. हाती पत्र येताच रमानं ते आधाशासारखं वाचलं. एका डोळ्यात तिचं काळीज नाचत होतं, दुसऱ्या डोळ्यात ढग ओथंबले होते. वाचता येण्याचं महत्त्व आता तिला कळलं. नवऱ्यानं आपल्याला शिकवलं त्याचं मोल तिला कळलं. आपल्या पतीचं पत्र आपण वाचू शकतो, त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधू शकतो. तिला अपार आनंद झाला, कृतार्थता वाटली. तिनं पत्र वाचलं, खूपदा वाचलं. मोर झालेल्या मनात कालवा कालव होत होतीच, तरी यावेळी आपला पती आपल्याशी प्रत्यक्ष बोलत असल्याचं सुख ती अनुभवत होती. तिनं घरच्यांना पत्र दाखवलं, शेजाऱ्या पाजाऱ्यांना दाखवलं. या आनंदाच्या भरात तिनं पत्र लिहायला घेतलं.
तिनं लिहिलं होतं, पुढील पत्र काय होते हे जाणून घेण्यासाठी आपण पुढचा व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओ लवकरच येईल. धन्यवाद.